नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची भाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये किती आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि या सर्वांचा परिणाम आता येणाऱ्या जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर जून महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव, या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर हरभऱ्याचा विचार केला तर यावर्षी आपल्या सर्वांना माहिती आहे की हरभऱ्याचं उत्पादन हे तब्बल वीस ते तीस टक्क्यांपर्यंत घटलेलं आहे. दुसरीकडे हरभऱ्याची मागणी जोरदार आहे. तिसरीकडे हरभऱ्याचा पुरवठा सध्यापासूनच कमी दिसत आहे. चौथीकडे यंदा देशात हरभऱ्याचा शिल्लक साठा सरकारकडे कमी आहे आणि तो साठा आठ ते नऊ लाखांत नऊ लाख टनांच्या आसपास आहे. आणि हा जो साठा आहे ना, तर हा तर सरकारला लागणारे त्यांच्या विविध ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये वाटप करण्यासाठी, म्हणजे सरकारचा साठा नसल्यास जमाय. सरकारनं आयातीचं शस्त्र उभ त्या ठिकाणी उगारलं, पण आयात सुद्धा एका मर्यादेच्या बाहेर होऊ शकत नाही. याचा अर्थ सरकारच्या धोरणामुळे हरभऱ्याच्या भावावरती तुम्हाला थोडा परिणाम दिसेल, पण हरभऱ्याच्या भावातील तेजी व घोडदौड कायम राहणार याबद्दल या ठिकाणी दुमत नाही. मग जून महिन्यात हरभराचा भाव जास्तीत जास्त किती वाढणार या प्रश्नाचं उत्तर आहे सध्या भाव पातळी पाच हजार सातशे ते सहा हजारच्या दरम्यान आहे आणि अपेक्षा आहे की तीन एकशे रुपयापर्यंत तेजी आपल्या जून महिन्यात हरभऱ्याच्या भावात दिसू शकते आणि यामुळे हरभऱ्याचा भाव जून महिन्यात आपल्याला सहा हजार तीनशे पर्यंत पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. पण विक्रीचा विचार करत असाल तर सरकार शर्थीचे प्रयत्न करून हरभरा भाव दबावात ठेवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे हरभऱ्याचा भाव एकतर्फी तेजी काय दाखवणार नाही आणि यामुळे मित्रांनो सात हजाराचा भाव तात्काळ मिळेल या अपेक्षेपेक्षा जर प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं हरभरा विक्री केली तर आपला फायदा होईल. याचा पहिला टप्पा म्हणून जून महिन्यात सहा हजार ते सहा हजार दोनशे दरम्यान आपण पंचवीस टक्के हरभरा विक्री करावा. उर्वरित पंच्याहत्तर टक्के हरभरा तीन टप्प्यामध्ये आपण दोन तीनशेच्या तेजीमध्ये पंचवीस पंचवीस टक्के काढला तर आपला होईल फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.